शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगभिर्ध्यानगमयं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. ओम श्री परमात्मने नमः. श्री गीतेचे महात्म्य. श्रीमद भगवद्गीतेचे महत्त्व शब्दांनी वर्णन करणे कोणाला शक्य नाही, कारण हा एक अत्यंत रहस्यपूर्ण ग्रंथ आहे. यात सर्व वेदांचे तात्पर्य सांगितले आहे. यातील संस्कृत भाषा इतकी सुंदर व सरळ आहे की थोड्याशा अभ्यासाने माणूस ती सहज जाणू शकतो. पण या ग्रंथाचा आशय इतका सखोल आहे की जन्मभर सतत अभ्यास करीत राहूनही त्याचा थांग पत्ता लागत नाही. नेहमीच नवे नवे भाव उत्पन्न होत राहतात, त्यामुळे ही नेहमीच नवी वाटते. तसेच नेहमी श्रद्धा व भाविक भक्तियुक्त अंतःकरणाने एकाग्र होऊन विचार करू लागल्यास यातील प्रत्येक शब्दात मोठे रहस्य दडल्याचे प्रत्यक्ष अनुभवाला येते. भगवंतांचे गुण, प्रभाव आणि मर्म यांचे वर्णन ज्या रीतीने गीताशास्त्रात केले गेले आहे तसे इतर ग्रंथात सापडणे कठीण आहे, कारण इतर ग्रंथात बहुतेक काही ना काही सांसारिक विषय आढळतात, पण भगवंतांनी श्रीमद भगवद्गीता रूपी एक असे अनुपम शास्त्र सांगितले आहे की ज्यात सदुपदे सदु उपदेशाशिवाय अन्य अन्य एकही शब्द नाही. श्री वेदव्यासांनी महाभारतात गीतेचे वर्णन करून झाल्यानंतर म्हटले आहे, गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्र विस्तारे या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्ममाद विनिस्मृतः. गीता सुगीता करण्याजोगी आहे, म्हणजेच गीता उत्तम प्रकारे वाचून तिचा अर्थ आणि भाव अंतःकरणात साठवणे हे मुख्य कर्तव्य आहे, कारण ती स्वतः पद्मनाभ भगवान श्री विष्णूंच्या मुखकमलातून प्रकट झाली आहे. इतर शास्त्रांच्या शास्त्रांचा फापट पसाऱ्याची मग जरूरच काय? स्वतः श्री भगवंतांनी हिच्या महत्वा महात्म्याचे वर्णन केले आहे. हे अध्याय अठरा श्लोक अडुसष्ट ते एकाहत्तर यामध्ये आपणास आढळते.
कोणत्याही वर्णाच्या व आश्रमाच्या प्रत्येक माणसाला गीताशास्त्र अभ्यासनाचा अधिकार आहे. मात्र त्याची भगवंताच्या ठिकाणी भक्ती व श्रद्धा अवश्य असली पाहिजे, कारण स्वतः भगवंतांनी आपल्या भक्तांमध्येच याचा प्रचार प्रसार करण्याची आज्ञा दिली आहे. तसेच असेही सांगितले आहे की वैश्य, शूद्र आणि चांडाळ आदी भगवतपरायण झाले असता मोक्षाला जातात. अध्याय नववा श्लोक बत्तीसावा. ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार कराव्या लागणाऱ्या कर्मां कर्मांनीच माझी पूजा केली असता माणूस परमसिद्धीला प्राप्त होतो. या सर्व गोष्टींचा विचार केला असता हेच लक्षात येते की परमात्मा प्राप्तीचा सर्वांना अधिकार आहे. परंतु या विषयाचे मर्म न कळाल्यामुळे ज्यांनी केवळ गीता हा शब्द ऐकला आहे असे कित्येक जण म्हणतात की गीता केवळ संन्याशांसाठी आहे. ते आपल्या मुलांनाही गीता या भीतीने शिकवत नाहीत की कदाचित गीता शिकून आपला मुलगा घर सोडून संन्यासी होईल. परंतु त्यांनी असा विचार केला पाहिजे की मोहामुळे क्षात्रधर्म सोडून भिक्षा मागून उदरनिर्वाह करावायला तयार झालेल्या अर्जुनाने ज्या अत्यंत रहस्यमय गीतेच्या उपदेशामुळेच जन्मभर गृहस्थाश्रमात राहून आपल्या कर्तव्याचे पालन केले होते, त्या शास्त्राचा असा उलट परिणाम कसा बरे होऊ शकेल? म्हणून आत्मकल्याणाची इच्छा करणाऱ्या माणसांनी मोह सोडून अत्यंत श्रद्धा भक्तिपूर्वक आपल्या मुलांना अर्थ व भावासहित गीता शिकवावी. तसेच स्वतःही स्वतःही तिचे पठण पठण व मनन करून श्री भगवंताच्या आदेश आज्ञेनुसार साधना करण्यात तत्पर राहावे. कारण अत्यंत दुर्मिळ असा मनुष्याला असता आपल्या अमोल वेळातील एक क्षण देखील दुःखदायक विनाशी भोग भोगण्यातील भोगण्यात घालविणे योग्य नाही. श्री गीतेचा मुख्य विषय. श्री श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी आपल्या प्राप्तीचे मुख्य दोन मार्ग सांगितले आहेत. एक सांख्ययोग व दुसरा कर्मयोग. पहिला सांख्ययोग. सर्व पदार्थ मृगजळासारखे किंवा स्वप्नसृष्टीसारखे मायामय आहेत. त्यामुळे मायेचे कार्य जे सर्व गुण तेच गुणात वावरत आहेत असे समजून मन, इंद्रिये आणि शरीराच्या द्वारा होणाऱ्या सर्व कर्मात मी करता हा अभिमान सोडून देणे.
तसेच सर्वव्यापी सच्चिदानंद घन परमात्म स्वरूपात नित्य एकरूप राहून एका सच्चिदानंद घन वासुदेवाशिवाय अन्य कोणाचेही आपण असल्याची भावना मनात न ठेवणे ही सांख्ययोगाची साधना होय. दुसरा कर्मयोग. सर्व काही भगवंताचे समजून यश अपयश समभाव ठेवून आसक्ती न फ आसक्ती व फळाची इच्छा सोडून भगवंताच्या आज्ञेप्रमाणे सर्व कर्मे केवळ त्यांच्यासाठीच करीत राहणे. अध्याय दुसऱ्यात श्लोक अठ्ठेचाळीस, अध्याय पाचवा श्लोक नऊ दहावा. तसेच श्रद्धा भक्तिपूर्वक मन, वाणी आणि शरीराने सर्वस्वी भगवंतांना शरण जाऊन त्यांचे नाम, गुण आणि प्रभावासह त्यांच्या स्वरूपांचे अखंड चिंतन करणे ही कर्मयोगाची साधना आहे. दोन्ही साधनांचा परिणाम एकच असल्यामुळे वास्तविक त्या एकरूपच मानल्या गेल्या आहेत. अध्याय पाचवा श्लोक चार आणि पाच. परंतु साधन काळात त्यांच्या अधिकाऱ्यात फरक असल्यामुळे दोन्ही मार्ग वेगवेगळे सांगितले गेले आहेत. गंगेवर जाण्याचे दोन मार्ग असले तरी एक मनुष्य जसा दोन्ही मार्गांनी एकाच वेळी जाऊ शकत नाही, त्याचप्रमाणे एकच माणूस वरील दोन मार्गांनी एकाच वेळी साधना करू शकत नाही. वरील साधनांपैकी कर्मयोगाची साधना संन्यासाश्रमात करता येणार नाही, कारण संन्यासाश्रम कर्मा कर्माचा कर्माचा स्वरूपतः त्याग करायचा असतो आणि सांख्ययोगाची साधना सर्व आश्रमात करता येण्यासारखी आहे. जर असे म्हणाले जर असे म्हणाल की भगवंतांनी सांख्ययोगाला संन्यास नाव का दिले आहे, म्हणून संन्यास संन्यासाश्रमातच ती साधना करता येईल, गृहस्थाश्रमात नाही, तर हे म्हणणे बरोबर नाही. कारण दुसऱ्या अध्यायाच्या श्लोक अकरा ते तीस पर्यंत जी सांख्यनिष्ठा सांगितली आहे ती तीनुसारही भगवंतांनी वेळोवेळी अर्जुनाला युद्ध करण्याची पात्रता दाखविली आहे. जर गृहस्थांना सांख्ययोगाचा अधिकार नसता तर भगवंतांनी हे कसे बरे सांगितले असते? हां, हे वैशिष्ट्य जरूर आहे की सांख्य मार्गाचा अधिकारी देहाभिमान रहित असला पाहिजे. जो जोवर शरीराविषयी अहंभाव आहे तोपर्यंत सांख्ययोगाचे साधन नीट लक्षात येणार नाही. म्हणून भगवान सांख्ययोग कठीण आहे असे म्हणतात. अध्याय पाचवा श्लोक सहावा. तसेच कर्मयोग साधन सोपे असल्यामुळे अर्जुनाला जागोजागी सांगितले आहे की तू नेहमी माझे चिंतन करीत कर्मयोगाचे आचरण कर. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.